हजार एकोणीस साली आपण या शाळांना वीस टक्क्याचं चाळीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय केला. त्यावेळी किती शाळा होत्या? हे सगळे मिळून त्यावेळी साडेतीनशे शाळा होत्या. साडेतीनशे शाळा या घोषित अघोषित मिळून आणि त्रुटीपूर्तता मिळून साडेतीनशे शाळांना अनुदान द्यायचं होतं, त्याची आपण निर्णय केला. तो निर्णय आता अंमलबजावणीला जेव्हा आपण आलो त्यावेळेस त्या शाळांची संख्या झाली आहे तीन हजार नऊशे. साडेतीनशे वरनं तीन हजार नऊशे. त्यामुळे कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला हा विचार करावा लागेल. हा धंदा नाही आहे, आपल्याला लोकांना शिकवायचं आहे आणि निश्चित शिक्षकांचीही काळजी घ्यायची आहे, पण शिकवण्याकरता शिक्षक हा देखील एक कॉन्सेप्ट आपल्याला स्वीकारावा लागेल. त्यामुळे आज जरी अकराशे कोटीचा बोजा माननीय मंत्री महोदयांनी सांगितला असला तरी पुढच्या तीन वर्षानंतर हा बोजा पाच हजार कोटी रुपयाचा असेल. आणि आपल्याला कुठेतरी शिक्षणाचा दर्जा, आपण त्याच्यावर करत असलेला खर्च, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. तथापि मानवतेचा दृष्टिकोन ठेवून माननीय मंत्री महोदयांना आम्ही अशा सूचना दिल्या होत्या की आता एक शेवटचं, म्हणजे आमच्या विदर्भाच्या भाषेत छातीला माती लावून म्हणतात तसं एक शेवटचं छातीला माती लावून जेवढ्या असतील तेवढ्या करून टाकायच्या, आणि म्हणून जेवढ्या असतील तेवढ्या केल्या. आता याच्यानंतर काही लोक म्हणतात आमची त्रुटी राहिली आहे, सगळ्यांना संधी दिली होती, आता कोणालाही संधी नाही आहे. जे काही आता